मित्रांनो, आजचा विषय असा आहे की मी बोलतोय आणि बोलताना माझ्या अंगावर अक्षरशः शहारे येत आहेत. हे शहारे आपल्याला देखील फील होतील. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जी फक्त वैद्यकीयच नव्हे तर संपूर्ण मानवता गमावलेल्या समाजाची एक शोकांतिका आहे. मराठवाड्यामध्ये असंख्य मुलींना शिक्षणासाठी, कामासाठी, गरिबीमुळे त्यांचं गर्भाशय म्हणजे युट्रस काढून टाकण्यात येत आहे. स्पष्ट शब्दात सांगायचं म्हणजे त्यांच्या शरीराचा एक असा भाग जो भविष्यात त्यांना आई बनू शकतो तो त्यांच्या परवानगीशिवाय काढून टाकण्यात येत आहे. त्यांना भीती दाखवून त्यांची परवानगी न घेता हे काम मोठ्या प्रमाणात चालतंय. याची आकडेवारी बघितली तर शेकडोने नव्हे तर हजारोने अशा मुली आपल्याला सापडतील ज्यांचं या पद्धतीने गर्भाशय काढून टाकलेलं आहे. आणि हा मुद्दा सगळ्यात जास्त ऊसतोड कामगारांच्या मुलींसोबत दिसून येत आहे. बघा कसं होतं, पाळी आली की ऊसतोड काम थांबतं. ऊसतोड काम थांबलं म्हणजे मजुरी कट होते आणि ही मजुरी कट होऊ नये म्हणून डॉक्टर, पालक आणि ठेकेदार हे सगळे मिळून एक शॉर्टकट शोधतात आणि तो शॉर्टकट म्हणजे या मुलींचं गर्भाशय काढून टाकणं. आजच्या व्हिडिओतून आपण या संदर्भात या घटनांच्या मागचं सत्य, आकडेवारी, शोषणाचं स्वरूप आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मुली किती एकट्या आहेत, त्यांना आपण कसं सहाय्य देऊ शकतो, आपण एक समाज म्हणून काय करू शकतो या संदर्भात आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सर्वात आधी आपण या सगळ्या शोकांतिकेचं मूळ समजून घेऊया. महाराष्ट्रामधील मराठवाड्यात विशेषतः बीड, लातूर आणि परभणी या जिल्ह्यांमधून दरवर्षी हजारो महिला आणि मुली ऊसतोड कामासाठी साखर कारखान्याकडे जातात. ऊसतोडीचा व्यवसाय म्हणजे वेळेवर काम, वेळेवर काम जर झालं नाही तर मजुरी कट होते, पैसे कट होतात आणि काम जर पूर्ण नाही झालं तर दंडही मिळतो. आणि तिथे ह्या मुली 6 महिने, 6 ते 8 महिने उन्हात अनात, पाण्या पावसात, उष्णतेत, पाण्या वाचून म्हणजे पूर्ण मेहनत दिवस रात्र ह्या मुली कष्ट करतात. रात्री सकाळी 3 वाजता 4 वाजता उठून यांना कामावर जावं लागतं. आणि अशा परिस्थितीत जर मासिक पाळी, एखाद्या मुलीला जर मासिक पाळी आली तर ती काम करू शकत नाही. तिला त्रासच इतका असतो की ती स्वतःचा त्रास बघेल की कामाला जाईल. आणि अशा परिस्थितीत गैरहजेरी पडते, मजुरी कट होते आणि कुटुंबाचं जे उत्पादन आहे, उत्पन्न आहे हे कमी होतं. जर मासिक पाळीमध्ये काम थांबत असेल तर यावर सगळ्यात सोपा उपाय काय, तर गर्भाशयच काढून टाकणे. आणि येथूनच स्टार्ट होतो, सुरू होतो गर्भाशय काढून टाकण्याचा एक घातक असा सौदा. अनेक मुलींचे गर्भाशय याच पद्धतीने काढून टाकले जात आहेत, लिटरली काढून टाकले जात आहेत. काही केसेसमध्ये तर 13-13, 14-14 वर्षांच्या मुलीवर देखील अशा प्रकारच्या शस्त्रक्रिया करण्यात आलेल्या आहे. आई, वडील, डॉक्टर्स, ठेकेदार हे सगळे मिळून या मुलींच्या शरीरावर हक्क गाजवतात आणि या मुलीला अशा प्रकारे तिचं ब्रेनवॉश केलं जातं की तिचा त्रास टळेल, तिला पाळीची अडचण होणार नाही, काम सतत चालेल. पण खरं कारण म्हणजे श्रमाच्या नावावर हे एका प्रकारचं वैद्यकीय शोषणच आहे. गर्भाशय काढून टाकणे म्हणजे हिस्टेरेक्टॉमी.
हे जर अल्पवयीन मुलींना जबरदस्तीने आरोग्याचं कोणतंही कारण नसताना जर केलं गेलं तर त्यांचं शारीरिक, मानसिक आणि सामाजिक परिणाम अत्यंत घातक, गंभीर आणि भयानक परिस्थितीचे त्रासदायक असे ठरतात. डॉक्टर्स म्हणतात की पेनलेस हिस्टेरेक्टॉमी म्हणजे कोणताही त्रास न होता गर्भाशय काढून टाकणं. पण सत्य असं आहे की वयाच्या 13व्या, 14व्या, 15व्या वर्षी मुलींचं युट्रस काढून घेतलं जातं. 2022च्या एका रिपोर्टनुसार फक्त बीड जिल्ह्यामध्ये 4,500 म्हणजे 4,500हून अधिक महिलांनी वयाच्या 35 वर्षाच्या खाली गर्भाशय काढून टाकलेलं आहे. भयानक असा हा आकडा आहे. त्यात अनेक मुली अल्पवयीन होत्या. काहींचा शाळेचा डेटा तपासून पाहिला तर ह्या मुली लिटरली 8वी, 9वी आणि 10वीच्या विद्यार्थिनी होत्या. आणि या सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे हा निर्णय त्या मुलींनी स्वतः घेतलेला नसतो, तर तो त्यांच्या पालकांनी किंवा ऊसतोडीच्या ठेकेदारांनी घेतलेला असतो. आणि कशासाठी? तर फक्त वेळेवर ऊसतोडीचं काम व्हावं यासाठी हा त्यांच्यावर लादल्या गेलेला निर्णय असतो. आणि या प्रकरणांमध्ये डॉक्टरांनी थोड्याशा पैशासाठी, पैशाच्या काही तुकड्यांसाठी आपली नीतिमत्ता विकलेली असते. गरिबीच्या नावाखाली मुलींच्या शरीराची सर्जरी या पद्धतीने करून जी मुलगी भविष्यात कधीच आई होऊ शकणार नाही हे माहिती असून सुद्धा तिचं सगळं जैविक चक्र जे तेच खंडित केलं जातं. कशासाठी? तर थोडीशी मजुरी, थोडेसे पैसे जास्त मिळावे. वैद्यकीय गरज नसताना गर्भाशय काढून जर टाकण्यात आलं तर या गर्भाशय काढून टाकण्याचे मुलीच्या शरीरावर भयंकर असे परिणाम होतात. मी आपल्याला समजून सांगतो की हे परिणाम काय काय होतात. शारीरिक, मानसिक आणि सामाजिक अशा तीन प्रकारचे हे परिणाम आहेत. यामध्ये सगळ्यात पहिलं शारीरिक परिणाम. शारीरिक परिणामामध्ये शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म असे दोन प्रकारचे परिणाम होतात. शॉर्ट टर्म मध्ये शस्त्रक्रियेचं दुखणं, इमिजिएट जर शस्त्रक्रिया झालं तर त्यानंतरचं दुखणं, संसर्ग होणं, ऑपरेशन नंतर वेदना होणं, सूज होणं, रक्तस्राव होणं, शारीरिक दुर्बलता येते, शरीराची ताकद कमी होते आणि ही ताकद परत मिळण्यासाठी योग्य आहार आणि पुरेसा आराम द्यावा लागतो. आता येथे आराम मिळायला वेळच नाही, तर अशा पद्धतीने जर आराम आणि आहार मिळाला नाही तर रुग्ण पूर्णतः खंगून जातो. हे तर शॉर्ट टर्म झालं. लॉंग टर्मचा परिणाम याचे आणखीन भयानक आहेत. लॉंग टर्म परिणाम मध्ये शारीरिक हार्मोनल जे आहेत, गर्भाशय काढून टाकल्यानंतर इस्ट्रोजनचा स्तर कमी होतो आणि हार्मोनल असंतुलन होतं. मेंदूवर आणि हाडांवर याचा सगळ्यात मोठा परिणाम होतो. हाडं ठिसूळ होतात आणि स्मरणशक्ती कमी होते. लैंगिक आरोग्य देखील बिघडतं. लैंगिक इच्छा म्हणजे लिबिडो जे असतं हे कमी होते. यात कोरडेपणा आणि वेदना होणं हे जास्त होतं. शारीरिक परिणामासोबतच मानसिक परिणाम देखील भयंकर आहेत. यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे वंध्यत्वामुळे पुढे मातृत्व शक्य नाही हे माहिती असल्यामुळं एक मानसिक ताण मुलींवर येतो.
देवाने किंवा निसर्गाने जे शरीर बनवलेलं आहे एका स्त्रीचं, हे मातृत्व घेण्यासाठी, मातृत्व देण्यासाठी किंवा एक पुढील पिढी जन्मास घालण्यासाठी निसर्गाने ह्या पद्धतीचं शरीर तयार केलेलं आहे. आणि मनात अशी भावना बसते की आपल्याला ज्या गोष्टीसाठी बनवलेलं आहे तेच आपण पूर्ण करू शकत नाही, म्हणून स्वतःची ओळख गमावल्याची जाणीव होते. एक स्त्री म्हणून शरीराची आणि खास म्हणजे जी नैसर्गिक ओळख असते ती काढून टाकण्याची भावना होते आणि यामधून मोठ्या प्रमाणात नैराश्य येतं. या नैराश्यातून आणि संमतीशिवाय ज्यावेळेस गर्भाशय काढून टाकलं जातं त्यावेळेस नैराश्यातून आत्महत्या करण्याचा धोका, आत्महत्येकडे प्रवृत्त होण्याचा धोका किंवा आत्महत्येचे विचार मनात येण्याचा धोका जास्त वाढतो. यात जर मुलगी अल्पवयीन असेल तर तिच्यासोबत आणखीन चुकीचं होतं. या अल्पवयीन मुलींना तिच्यासोबत काय होतं याची जाणीव नसते त्यांचा, यामुळे भविष्यात पुढे चालून त्यांचा आत्मविश्वास कमी होतो आणि सामाजिक वेगळेपण जाणवतं. सततची भीती, एक मी दुसऱ्याप्रमाणे नाही, माझं शरीर अपूर्ण आहे, ही भावना मनात बसून राहते. सामाजिक परिणामामध्ये सगळ्यात महत्त्वाचा, सगळ्यात जो मोठा इम्पॅक्ट पडतो तो म्हणजे लग्नाची संधी कमी होतात. एका स्त्रीचा जर मातृत्वच नसेल तर लग्नात तिच्या अडचणी येणारच होणार आहेत. आणि अशा मुलींचं जर लग्न झालं जरी तरी कुटुंबाकडून मोठ्या प्रमाणात तिरस्कार मिळतो. काही वेळा पतीकडून, काही वेळा सासरच्या लोकांकडून तिरस्कार होतो आणि अशातून हिंसाचार, कौटुंबिक हिंसाचार देखील या मुलींसोबत घडतो. शिक्षण आणि स्वप्नांची देखील हत्या होते, कारण कामासाठी युटरस काढून टाकण्यात आल्यामुळे त्यांचं शिक्षण अर्धवट राहतं, शरीर जे हे दुर्बल राहून जातं. जे भविष्यात त्यांचे स्वप्न असतात हे स्वप्न तुटतात, स्वप्न भंग पावतात आणि यामुळे देखील एक मोठा परिणाम या मुलींच्या आयुष्यावर होतो. या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती आहे की देवाभाऊ, आपण महाराष्ट्रातील लाखो महिलांसाठी देवाभाऊ म्हणून ओळखले जातात. लाडकी बहीण हा शब्द आपण दिलेला आहे तेव्हा, आणि आपण स्वतः एका मुलीचे वडील आहेत, मग बीडमधील देखील मुलींसाठी तुमचं मन द्रवित व्हायला हवं. कोणत्याही न्यायाच्या अपेक्षेशिवाय या शेतमजूर चिमुरड्या मुली, ज्यांचं वय 18ही नाही, त्यांचं गर्भाशय कापल्या जात आहे, काढून घेतल्या जात आहे. डॉक्टर, पालक आणि ठेकेदार यांच्या त्रिकुटाने आणि पैशाच्या नशेत, पैशाच्या मगरुरीमध्ये या चिमुकल्या मुलींचं भविष्यातील मातृत्व हिरावून घेतलं जात आहे. फडणवीस साहेब, हे वैद्यकीय शोषण नाही तर ही भविष्यातील एक सामाजिक हत्याच आहे. एका प्रकारचं हे सामाजिक असंतुलन करण्याचं काम चालू आहे. 2022 मध्ये जाहीर करण्यात आलेल्या या रिपोर्टनुसार या प्रकारच्या ऑपरेशनमध्ये किंवा अशा प्रकारे गर्भाशय काढून टाकण्यामध्ये 55% खाजगी रुग्णालयांचा त्यात हातभार होता. हे खाजगी रुग्णालय आहेत की बच्चे मृत्यू केंद्र? आणि जे पालक ज्यांनी सुरक्षा आपल्या मुलींना, लहान चिमुरड्यांना द्यायला हवी, तेच त्यांच्या शरीराची दलाली करतायत. जे ठेकेदार ज्यांचं काम या मुलींना खरं तर कायद्यानुसार संरक्षण देण्याचं आहे, तेच या मुलींचं शरीर लिटरली विकत घेतात. अशा प्रकारच्या गर्भाशय काढून टाकणाऱ्यांवर पॉस्को अंतर्गत कारवाई केली पाहिजे. यांना मानव तस्करीच्या अंतर्गत जे गुन्हे आहेत, हे गुन्हे का दाखल व्हायला नको? याची केवळ चौकशी नाही, तर कडकात कडक कारवाई करून अशा प्रकारचे ऑपरेशन्स करणाऱ्यांवर, अशा प्रकारे मुलींना युट्रस काढून टाकणाऱ्यांवर, भाग पाडणाऱ्यांवर कडकात कडक या हरामखोरांना जेलमध्ये टाकायला पाहिजे. सरते शेवटी मित्रांनो, फक्त इतकं सांगेन की हे दुःख फक्त बीडचं नाहीये, फक्त मराठवाड्याचं नाहीये, हे संपूर्ण महाराष्ट्राचं दुःख आहे. एक मानवता म्हणून प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी आज जर आपण गप्प बसलो तर उद्या हीच प्रथा अन्य जिल्ह्यांमध्येही पोहोचेल. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की या मुलींसाठी आवाज उठवा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या भागातील आमदारांना, मंत्र्यांना, खासदारांना आणि लोकप्रतिनिधी जेही असतील, सरकारचे असतील, विपक्षाचे असतील, हरकत नाही, त्यांना टॅग करा, त्यांच्यापर्यंत मेसेज पोहोचवा की ऊसतोड कामगारांच्या मुलींसोबत या प्रकारचं शोषण हा अन्याय आहे. एक स्वस्थ समाजासाठी गर्भाशय हटवणे नव्हे तर या मुलींचा अन्याय हटवणे हे गरजेचे आहे, कारण या मुलींचं आयुष्य ऊस तोडीसाठी जन्माला आलेले आहेत नाहीत. शिक्षण, सन्मान आणि सुरक्षिततेसाठी या मुली जन्माला आलेल्या आहेत. आणि जर आपण गप्प बसलो तर या पालकांसारखे, या ठेकेदारांसारखे, याच खाजगी डॉक्टरसारखे आपणही जबाबदार राहू. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये लिहा. ह्या व्हिडिओतील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ जितका जास्त शेअर होईल त्याचा इम्पॅक्ट आपल्यालाच दिसून येईल, तेव्हा प्लीज हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल तर मेंबरशिप घ्या. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया पुन्हा एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.